राम राम साहेब. झाला का नाश्ता पाणी काय? आणि तो होऊन आता जेवायला बसायचे. काय साहेब आहे का? पैसा बरा जेवा म्हणा. अयो.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आमच्या जेवणाचा चालू झालंय, जेवायचं आता. तर या जेवायला, तर जेवायला काय केले आज? धपाटी, चार पाच धपाटे केले ती, आणि इथं वांग केले डब्यात, आणि पापड आहेत दोन चार, ते पापड भाजायचे ते. तरी पापड आहे इथं, हे पापड भाजायचे ते तळायला का आता तळायचं त्याला करकट कडे
लाकडाने उडत जवळ धर की, तसं काय भाजतंय रे?
अयो.
करपते तर लगेच हे
हां, तसं भाजतंय का मग लांब?
बसते.
अरे देवा, बेजार केले रे.
राहते तिथं.
प्यायचं पाणी आहे काय ते?
हां,
चमचा का टाकलाय त्यात?
त्यांना चमचा लागतो.
हे इथे यांनी दिलेलं होतं मध्ये ह्याला गेल्यावरती माणसं नाही का
पापड आहेत.
एकाच पापड आहेत हे.
बघ बाया.
तळायला तर काय दुसरं तळायचं असतं म्हणजे हे झालं असतं. आळूच्या वड्या खाते ते ना आकाडात, आळूची पानं आणायला पाहिजे ते.
हो.
अयो.
उजेड चमकते जरा, ते जरा टाकल दाखवा पुढे जरा.
आई बा.
उजेडले दिसते, चमकते, दिसत नाही.
काय द्यायचं तुला?
टोपान दे रे त्यांना भाकर द्यायला. तिथे होते की डब्यात
तो पण येत आहे.
हाय होय, जाऊ दे मग. ए देवा,
आयो.
घ्यायच्यात वांग काय घ्यायची ती चमच्याने.
दे की तू.
बघ का चमचा.
उशी द्राक्ष चटणी घेतली का?
थांब जरा, एवढं मला भाजू दे.
तो तिथं आहे ह्याच्यात, तो ह्याच्यात काढली नाही जाऊ चटणी.
कशा ह्याच्यात आहे काय?
हम्म.
आपल्या फॅमिलीला बोलावा की जेवा ये म्हणून जेवायला.
येताय साहेब जेवायला.
हो का, घ्या तुकड्या भाकरी.
दे काय तू त्यांना घ्यायला येते होय.
भाकरी तुकडे.
जरा हा.
बस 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 बस. हिला कावड उघडे गाडी आता.
का?
उकडा.
थांबा जरा, दिसत चमकते म्हणून.
हम्म.
तर आपण जेवायला धपाट, पापड. हे बघा, जेवायला धपाट आहे, पापड आहे, परत ही वांग्याची भाजी आहे आणि ही जवसाची चटणी, हे तर लिंबाचं लोणचं आहे. हे बघा, हे लिंबाचं लोणचं. द्यायचं का लोणचं तुम्हाला भाऊ?
हम्म.
लोणचं द्यायचं?
नको.
नको गारव्याचं आंबट. ते ताट सरकं चपातीचं.
हे पापड बी आहे.
तर या मित्रांनो जेवायला, आम्ही जेवण करायला लागले आता.
वांग बी चांगलं झालं बघ, मोकळं केलं.
या जेवायला परत माणसाला जेवा बोलवलं नाही, जेवण चालू झाले ते आता.
हां.
जवसा चटणी ही आहे. त्यात भाऊ चिवडा बघा बरं, जा चावते का तुम्हाला? नसलं तर ह्यांना दिलेला आहे. देऊ का?
हम्म.
खाली सांडला थोडा. हे पोह्याचा चिवडा दिलेला होता ते खायला, मला वाटते ते ह्यांनी आणला होता का ते दिवशी. पापड खाय.
हम्म.
कसलं लागतंय चिवडा हे सांगा की आपल्या फॅमिलीला.
हा, चांगला लागतोय का? चावतोय चुरचुर खा हा, खातोय.
पोहे तळलेला तर काही मला वाटतंय कांदा पोह्याचं केलेलं आहे.
काय बी निघाले बाई.
वांग घे, वांग नको मला.
काय चांगले केले.
लोणचं आहे.
आणि घे वांग.
मोकळे केले.
आबाळ आले.
हम्म.
आभाळ रोज येते.
तुमच्याकडे आहे का पाऊस मित्रांनो? आमच्याकडे जरा आहे पण कमीच आहे, एवढा नाही. म्हणजे पाणी वाढायसारखं नाही अजून.
हम्म.
अजून कुठं पाणी वाढायसारखं नाही.
नाही.
नंदा मामीनं दिलेलं लोणचं करून हे. सांबाराची एक मावशी म्हणलेली त्या नंदा मावशी, त्यांनी लोणचं असं करून दिलं की इकडच्यासारखं लिंबाचं लोणचं करून दिलं तर खायला बी लय गोड लागायचं.
लय लय दिसायचं नागाच्या आता लय दिसा गाठ पडली माझी ती.
कुणाची?
नंदा सांबारीची गळ्यातच पडली माझी.
मुंबईला गेलेत आता.
हम्म. जायची म्हणजे आता वांग्याची दोन चांगली त्याला.
बघा ती दापोली कशी आहे ती. तिची बसतीला काय केली.
पहिले ह्याला कोथमीर हे नाही.
हम्म.
तळण्यापेक्षा कोंडगोळ्या थापून धपाट चांगलं लागते ते.
हे काय मग थापूनच गेली आज.
आपण कुठले हो? बेंद्यावर केले.
हम्म.
आणि त्याला गोड कापणे बी करते की आकाड आता आकाड खाते ती, आकाड तळते ती.
हम्म.
एक दिवशी आळूच्या आळू वड्या आणल्यावर करू गोड कापण्या थोड्या.
गोड कशा करायच्या?
गुळाच्या पाण्यात ते पण
होय.
आपण घाऱ्या करतो तसं म्हणून.
हम्म.
पहिलं घाऱ्या घाऱ्याला हे असायचं का नाही
हम्म.
हुरड.
हा. साधे पिठाची नसायची, हुरड्याची करायची.
हम्म. पहिले घाऱ्या करायचे म्हणल्यावर हुरडा असायचं ज्वारीचं, भाजून ठेवायचे डेरं डेरं भरपूर हा नाही.
हम्म.
त्यात कशा कशाचं पीठ टाकायचं होतं?
गव्हाचं बेसन, बेसनाचं बेसन, जिरे, लसूण, हळद.
तो गाऱ्याला कशाला जिरे लसूण?
हा, लहान गुळत नाही.
त्याने मऊ व्हायचे जणू घाऱ्या.
हम्म.
आमच्या आम्ही ती घाऱ्या करायला जिरे लसूण टाकायची, जिरे लसूण घाऱ्याला देण्यात राहत ना तिच्या. तो करत होता हुरडा पहिलं?
आ
हुरडं करत होती, हुरडं करत होती का तू पहिलं?
आजकाल काय घरची जमीन होती होय.
जमीन नव्हती तर
तसं कोण आणून द्यायचं खोडून?
आई म्हणते जमीन काय पहिली जमीन होती, जमीन नव्हती आम्हाला.
देऊ का वांग? वांग देऊ का?
हाय
आहे.
द्या दोन.
जमीन नव्हती पण असं मोडा गेलं ही तर.
हां, तसं तर दहाच्या दहा बाया.
अरे आमचा बाप लोकांच्या जिमनी करत होता, बट आईने हुरडा भाजायचा हर हारात
हां,
आणि ती कंच बडवायची, हुरडा डेरं भरून ठेवायची. नऊ तरंडे होते खंडाला टेकलेले.
आणि ती पुन्हा हुरडा दळून आणायचा बाई.
हा, मी गाऱ्या झपाटे
गिरणीत कुठला गिरणी होत्या का तेव्हा?
घरी जावायचं.
गिरण्या नव्हत्या तेव्हा,
जात्यावर
हा,
घरी दळीत होते.
खायला का पहिले जाते लय चालायचे.
हाताला फोडायचं,
पायरीच्या आत्ता दलान नव्हतं घरोघर.
आपण ते हाताला फोडायचं दळून दळून
त्याला काय दिलं पडेल ना.
जात्यावर.
आम्हाला नव्हतं बाई दळायला.
बाया गाणं म्हणा लागली म्हणजे गार झोप यायची. वरला बाया इंडीची आई आणि बाणीची आ जेलेची आई एका जात्यावर दळायची.
झपाट घे. दारका बाया, दारका बाया काय गाणं म्हणायचं थोडं.
हम्म.
गाणं पहाटे उठायची चार वाजता सगळी.
हा का वय रकमा का?
हम्म.
हम्म.
रत्मा दारका.
बारका नव्हती सुभा जेलीची आई
हां. हम्म.
आणि टाका बंगळीची आई बघा.
झपाटी घे राग तसंच राहिला आता.
बस बाबा माझा दीड खाल्लं मी. वांग जरा थोडं हेच लागतं बरं का, थोडं कच्चं पण काय होतं त्यांच्यामुळे मला डबल डबल कुठं करायचं. वांग थोडं कच्चं असतं म्हणजे बरं वाटतं खायला जरा, पण आता तुम्हाला चावत नसल्यामुळं मला बी तुमच्या बरोबर गिळगिळ खावं लागते. ठेवू का लोणचं हे?
हम्म.
कुठे गेली टोपण? चटणी घ्यायची भाऊ तुम्हाला?
हम्म.
तुला घ्यायची का?
हम्म.
तर चला मित्रांनो, मग झालं आमचं जेवण. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.